मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमी चर्चेमध्ये असतं आणि आपण जर परीक्षेचा विचार केला तर सर्वोच्च न्यायालयावरती दरवर्षी एक प्रश्न तरी विचारला जात असतो. मग आजच्या सेशनमध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाचे जे अधिकार आहेत आणि त्या अधिकारांना जे अपवाद आहेत त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा अधिकार म्हणजे प्रारंभिक अधिकार क्षेत्र किंवा original jurisdiction of the Supreme Court. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेच्या बाहेर असे कोणते विषय आहेत ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्या जातात त्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश इंगळे Winsdom I A S वरती तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन म्हणजे काय? तर सगळ्यात महत्वाचं आणि शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवा की अशा प्रकारचे खटले जे प्रथम म्हणजे सुरुवातीलाच सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केल्या जातात. मित्रांनो, हे खटले जे आहेत कोणत्याही कोर्टामध्ये ते दाखल केल्या जात नाही, फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टामध्ये त्याला आपण या ठिकाणी दाखल करून घेतो. त्यालाच आपण ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन किंवा प्रारंभिक अधिकार क्षेत्र असं म्हणत असतो. ठीक आहे, हा एक सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. मग आता असे कुठले खटले आहेत जे सर्वात अगोदर सर्वोच्च न्यायालयातच दखल केल्या जातात किंवा प्रेझेंट केल्या जातात? तर नंबर एक, एका साईडला केंद्र सरकार आहे आणि दुसऱ्या साईडला एक किंवा इतर घटक राज्य असतील. नंबर दोन, एका साईडला केंद्र सरकार आणि त्यांच्या बाजूने काही राज्य सरकारे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध एक किंवा अधिक घटक राज्य असतील. किंवा अशा प्रकारचे तंटे ज्यामध्ये एका साईडला एक घटक राज्य आहे किंवा अनेक घटक राज्य आहेत आणि दुसऱ्या बाजूला एक घटक राज्य किंवा अनेक घटक राज्य असतील. तर हे पॉइंट लक्षात ठेवा. अशा प्रकारे हे तीन जे काही घटक आहेत किंवा हे आपण असं बघूयात की यामध्ये जर काही तंटे निर्माण झाले, काही विवाद निर्माण झाले तर ते सर्वोच्च न्यायालयामध्येच दाखल केल्या जातील. मात्र वरील विवादासंबंधी अशी तरतूद आहे की आता यामध्ये जो काही प्रश्न आहे तो कायद्याचा असायला पाहिजे किंवा वस्तुस्थितीचा असा प्रश्न समाविष्ट असायला पाहिजे ज्यावरती कायदेशीर हक्कांचे अस्तित्व किंवा विस्तार अवलंबून आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की जर भारतीय राज्यघटनेतील एखाद्या कलमाचा अर्थ लावायचा असेल किंवा कायद्याचा अर्थ जर स्पष्ट करायचा असेल तर असे मॅटर जे आहेत तर ते मित्रांनो सुप्रीम कोर्टातच जातात. ठीक आहे, हा एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट लक्षात घ्या. आता दुसरा पॉईंट या ठिकाणी असा आहे की संसदेच्या कायद्याने म्हणजे एकोणीसशे छप्पन्न त्यामध्ये काय दिलेलं आहे, आंतरराज्यीय पाणी विवाद कायदा, दोन राज्यातील नद्यांच्या पाणी वाटपांचा प्रश्न देखील या न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्रातून वगळण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपण हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन म्हणजे काय आहे, त्यामध्ये कुठले मॅटर येत असतात आणि त्याला अपवाद कुठले कुठले आहेत. हे अपवाद जे आहेत मित्रांनो मी तुम्हाला समजून सांगतो, ते फक्त लक्षात ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता एक या ठिकाणी लक्षात घ्या, a dispute arising out of any pre constitutional treaty.
भारतीय राज्यघटना ज्यावेळेस लागू झाली त्याच्या अगोदर मित्रांनो बरेच करार झालेले आहेत, बरोबर? हा पॉइंट लक्षात घ्या. अग्रीमेंट झालेले आहेत, कोव्हेनंट आहेत, एंगेजमेंट असेल, सनद असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील, पण पॉइंट काय आहे? भारतीय राज्यघटना अस्तित्वात येण्याच्या अगोदर ते जे काही गोष्टी असणार आहेत तर ते सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेच्या बाहेर ठेवलेले आहेत. हे अपवादामध्ये आपण बघतोय. हा झाला पॉइंट नंबर एक. Point number two, a dispute arising out of any treaty agreement, म्हणजे हे जे काही ट्रिटी असणार आहेत, करार असणार आहेत, त्याच्यावरती जर काही तंटे निर्माण झालेले असतील तर यामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट जे आहे इंटरव्हीन करणार नाही. म्हणजे एक तर प्री कॉन्स्टिट्युशनल आणि मग कुठल्याही प्रकारे प्री कॉन्स्टिट्युशनल असू द्या किंवा कॉन्स्टिट्यूशन ज्यावेळेस अंमलात आलेला आहे त्याच्यानंतर जर काही तंटे निर्माण झालेले असतील, कोणताही करार असेल, अग्रीमेंट असेल, तर त्या संदर्भातील तंटे किंवा विवाद. इंटरस्टेट वॉटर डिस्प्यूट आताच आपण बघितलेलं आहे याच्या अगोदर की मित्रांनो राज्या राज्यांमधला जो पाणी वाटपाचा प्रश्न आहे त्यामध्ये जर काही कलह, तंटे, विवाद निर्माण झालेले असतील ते सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या अधिकार कक्षेच्या बाहेर आहेत. Matters refer to the finance commission, वित्त आयोगाला असे मॅटर्स रेफर केलेले असतील ते. Adjustment of certain expenses and pensions between the centre and the state, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये जो काही खर्च किंवा पेन्शन आपण ऍडजस्टमेंट करायचं असेल त्या संदर्भात किंवा काही विवाद निर्माण झालेले असतील ते सुद्धा बाहेर ठेवण्यात आलेले आहेत. Ordinary dispute of the commercial nature between the centre and the state, म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये जे सामान्य कमर्शियल नेचरचे जे काही विवाद असणार आहेत तर ते. आणि recovery of damages by the state against the centre, म्हणजे राज्य घटक राज्यांचं जर काही या ठिकाणी वित्तीय डॅमेजेस आपण त्याला म्हणूयात ते झाले असतील तर मित्रांनो ते ते सुद्धा केंद्र सरकारच्या अगेन्स्ट, तर ते मॅटर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेच्या बाहेर ठेवण्यात आलेले आहेत. तर हे सगळे मॅटर जे आहेत तर तुम्ही या संदर्भात एक स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे बघू शकता, जे मराठीमध्ये सुद्धा मी तुम्हाला दिलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या Winsdom I A S या युट्यूब चॅनलवरती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वन बाय वन कव्हर करून घेत असतो. सगळ्यात महत्वाचं एक अनाउन्समेंट या ठिकाणी तुम्हाला सांगतो की दहा जूनला आपली राज्यसेवा नवीन सिलेबसनुसार बॅच सुरू होते, त्याचे ऍडमिशन प्रोसेस आता सुरू झालेली आहे. इलेक्शनमुळे ह्या बॅचेस आपण दोन महिने ऑनलाईन घेणार आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ऑफलाईन सुद्धा पुण्यामध्ये जॉईन करू शकता. युपीएससीचे फाउंडेशन कोर्सेस, राज्यसेवेचे फाउंडेशन आणि कम्प्रिहेन्सिव्ह कोर्सेस आपल्या प्लॅटफॉर्मवरती सुरू झालेले आहेत. या ठिकाणी कॉन्टॅक्ट अस मध्ये जा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कोणतंही मेंटरशिप किंवा कुठलीही मदत जर तुमच्या अभ्यासामध्ये लागत असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Winsdom I A S या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.